भिंत खचली, चूल विझली, होतं नव्हतं गेलं. मराठवाड्यातल्या शेतकऱ्याच्या पदरी असंच काहीसं मन हेलावून टाकणारं दुःख आलंय. मन विषण्ण करून टाकणारी ही दृश्य समोर येत आहेत. एकीकडे वृद्धत्वाने बेजार झालेले आजी आजोबा पुराच्या विळख्यात अडकले.
उन्हाळ्यात पाणी प्याला नाही, पावसाळ्यात वावरातलं पाणी संपत नाही.
त्यांना या विळख्यातनं सोडवून पुनर्वसन केंद्रामध्ये आणण्यात आलं, पण पुढे काय?
आमचं हे सोयाबीन सोयाबीन पाण्यात
त्यांच्याकडे पाहायला कोण आहे, त्यांचे डोळे पुसायला कोण आहे, ह्या प्रश्नांचा पूर समोर येतोय. दुसरीकडे Kayadhu नदीचं हे अकराळ विक्राळ रूप.
तुम्ही काय करतो? मजुरी करत होतो.
कोंढूर गावात पुराचं पाणी शिरलं आणि पाहता पाहता सगळ्या पिकांना या पाण्याचा वेढा पडला. धडकी भरवणारी ही ड्रोन दृश्य टिपली आहेत Ram solanke यांनी. तिसरीकडे घामाने पिकवलेलं सोयाबीन जेव्हा वरुणराजाच्या रुद्रावताराने गिळलं तेव्हा झालेली शेतकऱ्याची ही अवस्था.
नाहीतर आम्ही उपाशी मरून जाऊ मुख्यमंत्री साहेब.
त्याचे अश्रू थांबता थांबत नाहीयेत.
काय करावं मुख्यमंत्री साहेब आम्ही? उन्हाळ्यात पाणी प्याला नाही, पावसाळ्यात वावरातलं पाणी संपत नाही.
असहाय्य होऊन तो मुख्यमंत्र्यांकडे दाद मागतोय. काळीज चिरून टाकणारी हे दृश्य मराठवाड्याच्या वेदनेचा दाह किती भयंकर आहे हेच दाखवणार.
आमचं हे सोयाबीन सोयाबीन पाण्यात पूर्णपणे वाहून.